गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज आहे 20 सप्टेंबर 2025 आणि एका आठवड्यानंतर आपण परत भेटतोय. मी आहे उदय कुर्तकोटी आणि मी पुण्यातनं बोलतोय. आपण आज भारतावरील H1B Visa cancel केल्यानंतर आपला भारतावर त्याचे काय परिणाम होणार आहोत हे बघणार आहोत. आणि त्याच्या अगोदर आपण फारशी न पसरलेली अजून एक न्यूज बघणार आहोत. या दोन्ही न्यूज तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला नक्की धक्का बसेल, मला याची गॅरंटी आहे. कारण याच्यामध्ये आपण अशा प्रकारे रिसर्च करूनच सगळ्या बातम्या आणलेल्या असतात की जे दिसतं ते वेगळंच असतं आणि त्याच्या पाठीमागे म्हणजे पडद्यापाठीमागची गोष्ट ही वेगळीच असते. तर याच्यामध्ये पहिलं जे आपण बघणार आहोत ते म्हणजे ब्रिटननी भारतामध्ये 2 नॅनोमीटरची म्हणजे सर्वात प्रगत अशी सेमीकंडक्टर चिप टेक्नॉलॉजी द्यायला आपल्याला होकार दिलेला आहे. आत्तापर्यंत जर पाहिलं तर आत्तापर्यंत फक्त ब्रिटनमधून डिझाईन पुढं पाठवलं जायचं, पण त्याची टेक्नॉलॉजी मात्र दिली जात नव्हती. आणि त्या डिझाईनवरती अख्ख्या जगभरामधले जेवढे काही सेमीकंडक्टर बनवणाऱ्या कंपन्या आहेत या सगळ्या त्यांनी बनवलेल्या डिझाईनवरती सेमीकंडक्टर बनवत होत्या. कारण 2 नॅनो टेक्नॉलॉजीची जी चिपचं डिझाईन त्यांनी केलेलं आहे ते फक्त ब्रिटनकडे आहे आणि आपल्याला त्यांनी ही टेक्नॉलॉजी द्यायला कबूल केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक डेव्हलपमेंट अशी झाली आहे की ह्या टेक्नॉलॉजीला आपल्या भारतामध्ये डेव्हलप करणे आणि त्यातून पुढं जाऊन चिपची डिझाईन करणे आणि चिपचं मॅन्युफॅक्चरिंग करणे याच्याकरता बँगलोरमध्ये ऑलरेडी एक जागा फिक्स झालेली आहे. ही तुम्हाला कुठंही न्यूज दिसणार नाही. ही अत्यंत रिसर्च केल्यानंतर एका छोट्या फीडमध्ये पण अत्यंत विश्वासू स्रोतामधून मिळालेली ही बातमी आहे. आता तुम्ही म्हणाल की याचा आणि H1B व्हिसाचा काय संबंध आहे? तर ही जेव्हा आपल्याला चिप डेव्हलपमेंटची टेक्नॉलॉजी मिळाली आपल्याला, पण ही जेव्हा चिप आपल्या पद्धतीने आपल्याला जेव्हा डेव्हलप करायची आहे आणि त्याचं डिझाईन तयार करायचं आहे, त्याच्याकरता लागणारी सगळी सॉफ्टवेअर मंडळी ही अमेरिकेत बसलेली आहेत. तर H1B Visa हे $1 लाख नेल्यानंतर जवळजवळ सगळ्यांचे पगार हे 70 ते 80 लाख रुपयांपर्यंत आहेत. त्याच्यामुळे त्यांना हा H1B Visa विकत घेणं परवडणारच नाही आहे, रॅदर त्यांच्या कंपन्यांनाही परवडणार नाही आहे. त्याच्यामुळे ही सर्व मंडळी भारतात परत येतील आणि ह्यांच्याकरता जागा कुठं आहे, तर ही अत्यंत हुशार जी मंडळी आहे त्यांच्याकरता ऑलरेडी आपल्या बँगलोरमध्ये जागा तयार झालेली आहे. मित्रांनो, मला तर वाटतं की ट्रम्प आणि मोदी हे वरवर भांडताना दिसत आहेत, पण दोघंही आतनं एकमेकांशी मिळालेलेच वाटत आहेत. कारण ज्या ज्या अटी ट्रम्प टाकतायत त्या त्या भारताला फायदेशीरच ठरतायत. तर ह्याच्यावरनं त्या दोघांचं कुठंतरी दिलजमाई होऊन त्यांनी ते हे सगळे निर्णय घेतलेत की काय असं वाटायला लागले. त्याचं स्ट्रॉंग कारणही आहे की चीनला या सगळ्यातनं त्यांना बाहेर काढायचं. ऑलरेडी अमेरिकेमधनं ही सगळी टेक्नॉलॉजी जी आहे ही चीननी बऱ्यापैकी त्यांच्या माणसांनी पळवलेली आणि चीन त्याचं प्रोडक्शन करतोय. तर त्याच्यामुळे चीनच्या हातात काहीही न देता मग दुसरा देश कुठला राहतो, तर भारत हा इतका प्रामाणिक देश त्यांनी बघितलेला आहे की त्यांचे आपल्या भारतातले एवढी लोकं त्यांच्याकडे काम करतायत, पण कुठंही भारतीय माणसांनी लिकेज केलेलं नाही. तर ह्याच्याचमुळे मोठी शक्यता आहे की या कारणास्तव ट्रम्प आपल्याला मदतच करत आहेत की भारतामध्ये सर्व गोष्टी वाढत जाव्यात. शिवाय आंध्रमध्ये अमरावती नावाची एक स्मार्ट सिटी डेव्हलप होतीये, हेही कदाचित तुम्ही ऐकलं असेल नसेल, पण ही पूर्ण टेक्नॉलॉजी हब म्हणजे पूर्ण अमेरिकेतली सिलिकॉन व्हॅली म्हणता येईल अशा पद्धतीचं काम आता तिथं होत आहे. आणि पूर्ण सिलिकॉन व्हॅली जरी आली तरी त्याला सामावून घेण्याची ताकद या अमरावती शहरात आहे. पण आत्ता जी सेमीकंडक्टर 2 नॅनो ची जी सेमीकंडक्टर चिप आहे ही मात्र डेव्हलपमेंट, डिझाईन आणि त्याचं मॅन्युफॅक्चरिंग हे मात्र बँगलोरमध्ये होणार आहे. त्याकरता जागा ऑलरेडी निश्चित झालेली आहे, हे अगदी नक्की आहे. तर ही एक धक्कादायक बातमी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती आणि मला गॅरंटी आहे की 99.99% लोकांनी ही बातमी म्हणजे हे ऐकलंच नसणार आहे. तर H1B व्हिसाच्या मागची खरी हकीकत ही आहे आणि त्याचा फायदा नक्कीच भारताला होणार आहे. आणि ह्या सर्व ज्या लोकांना अमेरिकेतली नोकरी सोडून इथं यावं लागणार आहे त्यांना हा जॉब अत्यंत सुटेबल असणार आहे आणि पेईंग असणार आहे. म्हणजे असं नाही की त्यांनी तिथं 70-80 कोटी, 70-80 लाख रुपये वर्षाला ते कमवत आहेत, इथं त्यांना कुठंतरी 10-12 लाखात काम करावं लागेल असं बिलकुल होणार नाही. त्यांना योग्य पद्धतीत इथल्या राहणीमानाप्रमाणे उत्तम अशी सॅलरी दिली जाईल. तर हे ह्या पाठीमागचं सगळं गणित आहे असं मला एकंदर जे अभ्यास केलेला आहे त्या रिपोर्टवरनं असं वाटतंय. तर बघा तुम्हाला काय वाटतंय आणि पुढं काय काय होतं हे आपल्याला कळेलच. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.